नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत नालासोपारा या ठिकाणी आम्ही कोकणकर कलामंच प्रस्तुत कोकणचे बहुरंगी नमन पाहण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत.
तर मंडळी, मी पोचलो आहे आणि आपण पाहू शकता सलग दोन हाऊसफुल शो नंतर हा तिसरा हाऊसफुल शो. तर मंडळी, मी आलो बॅकस्टेजला आणि पाहू शकता शंकासुरांची आणि सर्वांचीच तयारी सुरू आहे. आणि सुरुवातीलाच आपली भेट झाली कोकणकर आरजी आपला रावल्या भाऊ. आणि इकडे पाहू शकता निखिल भाऊंचं मेकअप सुरू आहे. आणि ह्या साईडला आपण पाहू शकता सर्वच कलाकार मंडळी आहेत जे तयारी होत तयार होत आहेत आपल्या कार्यक्रमासाठी. आणि इकडे पाहू शकता सर्वांची तयारी सुरू आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि इकडे थोडीशी शेवटची फिनिशिंग राहिली निखिल भाऊंची, ती सुरू आहे. इकडे पाहू शकता श्रीकृष्ण आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये आहेत आणि अनेक बालकलाकार आणि सर्वच मंडळी आहेत. आणि निखिल भाऊ तयार आहेत आणि आज पूर्ण खदलावणार भाऊ, काही विषय नाही. आणि इकडे फोटो सेक्शन चालू आहे कोकणकर आर जी यांचं. आणि इकडे पाहू शकता अमोल सर आहेत, आपला अमोल. खूप छान वाटलं सर्वांना भेटून इकडे आणि खूप एक्साइटमेंट होती, कारण दोन प्रयोगांना मी नव्हतो आणि मला तिसरा प्रयोग अटेंड करायचाच होता. आणि पाहू शकता इकडे फोटो सेक्शन सुरू आहे विष्णू, मोठ्या कृष्ण आणि लहान कृष्ण यांचं. तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे चित्रीकरण करण्यास मान्यता नाही आहे, परंतु या नमन कार्यक्रमाचे काहीसे भाग मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवणार आहे. आम्ही कोकणकर कलामंच प्रस्तुत दिग्दर्शक श्री कृष्णा इंद्रे लिखित बहुरंगी नमन, आपल्या कोकणी निखिलचा धमाका व सुंदर गीतकार, संगीतकार, सुप्रसिद्ध गायक आणि गायिकांसोबत हा कार्यक्रम पुढे सुरू आहे. सर्व रसिक प्रेक्षकांनी हा कार्यक्रम नाट्यगृहामध्ये येऊन नक्की पाहावा आणि आस्वाद घ्यावा. सुंदर वेशभूषेसह सुंदर कलाकार, अप्रतिम उत्कृष्ट काम प्रत्यक्षात येऊन नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत.
कोकणवासी माझी देव म्हणून पूजा अर्चना करतात. कोकणवासिया, मी बाणासुराचा पुत्र, बलिराजाचा नातू, विरोचनाचा पंतू, भक्त प्रल्हादाचा खापर बंधू, मी तुमचा संकासूर.
झालं सुरुवात.
पण आज इथे अचानक येण्यामागचं कारण काय?
कित्येक वर्षापासून तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होतो. ती वेळ आणि तो क्षण आज आलाच. कोकणवासियांनो, कधी तुमच्या मनात हा प्रश्न आला नाही का की हा संकासूर कोण होता? तो असुर होता की देव होता? का का त्याला घाबरलं? कोकणवासियांनो, आता तुम्हीच ठरवा की हा संकासूर असुर होता की देव होता. कोकणवासियांनो, आता यातील काय सत्य आणि काय चुकीचं हे उलगडणं आता तुमचं कार्य आहे. खरा काय इतिहास आहे हे शोधणं आता तुमचं कर्तव्य आहे. चाकरमान्यांनो, पोटाच्या टिचभर खलगीसाठी तू दूर देशी निघून गेलास आणि स्वतः बरोबर तुझ्या कुटुंबालाही शहरीकरणात गुरफटून टाकलंस. मग मात्र कोकणातील तुझा आपुलकीनं भरलेला कौलारू घर माझ्या कमरेचे उर ओढून तू जोर जोरात जायचा. मग मीही माझ्यातील देवपण विसरून तुझा पाठलाग करायचो नाही. आता घुंगरू ओढायला तू नाहीस आणि तुझ्यासाठी धावणारे माझे पाय सुद्धा थकले रे. परंपरेची आठवण कधीतरी येते का रे? माझा जीव असेपर्यंत या लोककलेला जपण्याचा, सांभाळण्याचा प्रयत्न आणि माझ्या बरोबर ग्रामदेवता जोगवा मागायला तू त्या जोडीने आणि इथल्या आपुलकीत आजही रमणारा फक्त तुमचाच संकासूर, फक्त तुमचाच संकासूर.
चढवून साज मृदुंग वाज, चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी कुळकुळान, संकासुर वाजवी कुळकुळान, आम्हा कोकणकरांची कलार नमन बघायला चलार, आम्हा कोकणकरांची कलार नमन बघायला चलार.
कोकणकरांची मल्हार नमन बघायला चला रे. आम्हा कोकणकरांची कला रे, नमन बघायला चला रे.
चढून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी कुळकुळार, वाजवी कुळकुळार.
आम्हा कोकणकरांची कला रे, नमन बघायला चला रे. आम्हा कोकणकरांची कला रे, नमन बघायला चला रे.
आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला.
घेऊन हाती पंचारती आले मी मंचावरती, नमन फुलाला रंग भरू दे हीच एक विनंती. चला देवाच्या चरणाशी लीन होया. गणराया हे गणराया, एकदंता विघ्नहर्ता गणराया, हे गणराया, हे गणराया, एकदंता विघ्नहर्ता गणराया.
राधे थांब. होतो भासा तुझा,
आभास तुझा,
होतो भासा तुझा,
आभास तुझा,
स्वर पडताय मुरलीचे कानी.
वाहे नदीत निर्मळ पाणी, राधे आपली ही प्रेम कहाणी.
वाहे नदीच निर्मळ पाणी, कान्हा आपली ही प्रेम कहाणी.
नदीत निर्मळ पाणी, राधे आपली ही प्रेम कहाणी.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? मी गाईला घेऊन आलोय चराया रानात. का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात? मी गाईला घेऊन आलोय चराया रानात. मी गाईला घेऊन आलोय चराया रानात.
मी गाईला घेऊन आलोय चराया रानात. मी गाईला घेऊन आलोय चराया रानात.
अगं आपल्याला मथुरेच्या बाजाराला जायचंय ना, उशीर होतोय.
अगं वाटा खावा नाही मग कशाला पुढे पुढे मोठेपणा करता?
अगं म्हणून तर तुला नेतोय.
हा, आला आला
लवकर ये.
आला हो.
सकाळ सकाळी बोंबाच मारताव, काम नाही तुम्हाला धंदा रे. सकाळ सकाळी बोंबाच मारताव, काम नाही तुम्हाला धंदा रे. जरा थोड्याशा दमानं पोरींनो, माझ्या घरात झालाय वादा रे. जरा थोड्याशा दमानं पोरींनो, माझ्या घरात झालाय वादा रे. थोड्याशा दमानं पोरींनो, हिच्या घरात झालाय वादा रे. जरा थोड्याशा दमानं पोरींनो, हिच्या घरात झालाय वादा.
ड्रायव्हरचा कोणता दांडा असतो नाही, त्याच्यामध्ये असं मी झेंडा पसरून असा बसतो. मग अगं चढा नाही ना तसा दांडा पुढे करी उतार ये, दांडा मागे करी, पुढे करी मागे करी, पुढे करी मागे करी, आणि एकदा मागे केला आणि कस करी काय दादा कलवाला गेली नाही ना माझी. मग तिकडे हा मी म्हणू बघा बाई, मी बा जुन्यातला गाणं म्हणीन, वाटला तर घ्या.
अगं मावशी, तूच म्हण की एखादं गाणं. हो. म्हण. पोरीनो, माठ ठेवा गं.
म्हणता व हा वा मुहूर्ताचे मुहूर्त मेरी मुहूर्ताचे मुहूर्त मुखात पुरत मेडी. ऐकावं गावकऱ्यानो, ऐकावं गावकऱ्यानो, ऐकावं गावकऱ्यानो. अहो तुम्ही गावचं पावन, तुम्ही गावचं पावन, तुम्ही गावचं पावन. काय ग पाहुणा आलं का काय?
माघारी जातील पाहुणे आलेले आणि ह्या गौराणी पण माघारी जातील.
मग काय करू आता?
दुसरं गाणं म्हण.
दुसरा हम्म, कोकणातलं एकदम ताजा ताजा गाणं म्हणता हा मंडळी.
हम्म. म्हण म्हण, ताजं म्हण, शिळं म्हण, म्हण.
चला. आव डौल पाऊल बैल माझ, डौल पाऊल बैल माझ रे, लागला तर घुंगरू बाजायला, कोणी गाणं लागला तर घुंगरू वाजायला, निघालं सासरवाडीला. हे लागला तर घुंगरू वाजायला, निघालं सासरवाडीला. हे लागला तर घुंगरू वाजायला, निघालं सासरवाडीला.
काय गं?
गेली ठोंगा ठोंगा किती नाही एवढ्या चक्रा नाही आल्या, नंबरी चक्कर आली. काय ग बाय, तुम्ही नव्या दिसता बाय. होय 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 होय. तुम्ही कुठल्या गावच्या ग? तू कालच्या? तू बामणवाडीतली? वा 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 वा, तेव्हाच एवढी गोरी आहेस. होय. बाबा तुमची तोंड दाखवा बा. तुमचं आताच लग्न झालंय, मग तुमच्यात काय दाखवतात? हा? अगं, तोंडा दाखवा पटकीला गावले नो. ए बाय, यांचा उघडा नसेल तोंडा उघडा, यांची तोंडा उघडा. बाय. वा वा. हा, ही बामणाची वा गाडीवाली. हम्म, जसं तुम्ही वागत र, पण तुमच्या शब्द्या पुढं हा काय नाही, का नाही समजणार तुम्हाला. हा ये बाय, अशी ये, अशी ये बाय, बोर अशी. चल चल खाली, मार उडी, मार उडी. अगं सुटू दे आता, काय ते दिसण्यासारखा, मार उडी. हा, अगं बाय, माझी बामणाची पोर आली. अगं बाय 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 बाय, चल चल. हा हा हा.
बाळनंदाचा मी आहे गिरधारी, बाळनंदाचा मी आहे गिरधारी. मुरलीने माझ्या भुलली गोकुळ नगरी, मुरलीने माझ्या भुलली गोकुळ नगरी. नको शोधू मला दगड धोंड्यातुनी, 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 नको शोधू मला दगड धोंड्यातुनी.